होय मालकीन, काय करताय आज?
ती काय खुरपायची पण हाय, कोथमीर काढावं म्हणलं, कोथमीर न्यायची विकायला.
कशाला पैसे कशाला लागतात तुम्हाला?
मग लागत नाही तर काय मला पैसे?
हा?
लागते की मला पैसे.
कशाला?
इकडं तिकडं कुठं जायचं म्हणल्यावर लेकरं बाळ.
मस्त नवरा फिरवत नाही का इकडं तिकडं जायचं म्हणल्यावर?
नवरा फिरवतो, आपला आपला पैसा असल्यावर कसं असतं, हाताच पैसे
माळव कोणी आणून दिले तुला?
तुम्ही दिलंय, पण आता लावलं त्याला, आता इकायचं आपण.
स्वच्छ केलंय रानलंय.
मग आता स्वच्छ करणं करायला नको का?
हा? करायला नको मग खायला लागत नाही तुला?
मग लागतंय, मग तर म्हणलं स्वच्छ रान करावं लागतंय.
हम्म.
काही काढायचं आहे अजून एक राहिलं बापा तिकडं माग.
हम्म.
ती खुरपायचं आहे, मोरे एक वापाय, ती खुरपायचं आहे अजून.
बर.
हा.
ऊस चांगला आणलाय.
मग.
तिकडं तसंच तण टाकलंय, नुसतं माळव्यातलं तुमच्या पुरतं काढलं काय?
वय तुमच्या पुरतं कसं तिकडलं बी काढायचं आहे की ती तिकडं तर मेन आहे भाजी तिकडं आहे.
क- कसं काय?
मग भाजीच रान आहे ती वापा भाजीचा ती वला होता त्यामुळे ती तसाच ठेवायचा.
हम्म. हम्म.
हम्म.
हम्म.
हम्म.
आलं, माळू कोथिंबीर नुसती खणखणीत आली.
कसली आली बघा कोथमीर हा.
हा. किती हजाराची होईल?
हजाराची होईल तेवढी होईल.
हा.
हजाराची व्हायची नाही हो, चार पाचशे रुपयाची होईल.
हम्म.
हा, हजाराची नाही होत.
हजारची व्हायची नाही.
हम्म. पण कसली कोथमीर आली बा हा.
मग ताज्या ताज्या माळव्याचा भरीलाय भार, राणी माझ्या माळ्यामध्ये कोथिंबीर चोरा आली आहे.
ताजा. हा, कित-
किती हजार आहे कोथिंबीर करणार आता?
दोन तीनशे रुपयाचे, आम्ही हजार रुपये जात नसतो, आम्ही शेतकरी आहे.
<laughs> आम्ही कुठं म्हणतो तू नोकरदार आहे, शेतकरीच आहे.
हम्म, हजार हजाराला बघत नसतो आम्ही.
मग
आम्ही माळव फुकट द्यायला बसलो, समजलं?
फुकट मग करताय कशासाठी?
हा.
शेतीतलं फुकट दिलं तर जगताल कशावर पर?
शेताच शेतकऱ्याचं मन लय मोठं असतं, तुम्हाला काय माहित आहे?
हम्म.
शेतकऱ्याचं
शेतकऱ्या काय मग कोण खात नाही.
खावा का ना खावा, पण शेतकऱ्यामुळे तर सगळे खाते ते.
शेतकऱ्याच फक्त पिकवलेलं खाते त्या.
हम्म, म्हणून तर शेतकरी ब्रँड कशाला म्हणते ती, शेतकरी ब्रँड.
शेतकऱ्याला गोड बोलून नुसतं खाते ते, माळव्याला त्यांच्या भाव देत नाही ते ना काय नाही ते.
हम्म. हम्म.
हा.
देतच नाही तर काय करायचं, ते आपण किती कष्ट करतोया.
लय कष्ट करते की आता बघितली सकाळ धरणं चहा पाव खाऊन नुसती आली, हायातलं तण काढा लागली.
बाय ह्याचं तळ उगवलाय, दिसतंय ना तुम्हाला?
अरे खुरपले लय भारी तर तू जोडच नाही.
हा, खुरपलं.
आईनं किती भारी खुरपलंय आणि तुझं बघ समजा तण तसंच आहे.
हम्म.
हा.
अजून बसायचं की खुरपायला तिकडं.
कधी?
मग बघा तिकडं किती तळ आलं.
वलगार आहे हो, शिपूची भाजी दिसत नाही त्यातनं. कसली भारी आली शिपूची भाजी.
मग काढायची
हो, दिसत पण नाही त्यात. मुळं मुळं कसं आहेत?
काढायची की त्यातली घाण. हा, बघा कसं आहे.
हम्म, मी लावले तर.
हम्म, तुम्हाला सगळं येतंय लावायला.
हा.